नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात APALA VIDARBHA LIVE. आंबेडकरी चळवळीत पुन्हा एकदा ऐक्याच्या चर्चेला उधाण आलं आहे, पण या ऐक्याच्या भाषेला आता सुजात आंबेडकरांनी थेट कोपर्डी दिली आहे. रिपब्लिकन ऐक्य हवं असेल रिपब्लिकन ऐक्य हवं असेल तर तुमचे पक्ष वंचित बहुजन आघाडीत विलीन करा, असा स्पष्ट संदेश सुजात आंबेडकरांनी दिला आहे. बुलढाण्यात त्यांनी केलेले हे विधान सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. चला पाहूया या खास रिपोर्टमधून. रिपब्लिकन ऐक्याच्या चर्चेला आता वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकरांनी थेट प्रत्युत्तर दिलं आहे. रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर आणि इतर आंबेडकरी नेत्यांकडून सध्या रिपब्लिकन ऐक्याची भाषा केली जात असताना सुजात आंबेडकरांनी त्या सर्वां सुजात आंबेडकरांनी त्या सर्वांना जोरदार खोपर्डी दिली आहे. बुधवारी रात्री बुलढाणा जिल्ह्यातील नंदुरबार येथे आयोजित सभेनंतर सुजात आंबेडकर पत्रकारांशी बोलले होते. त्यावेळी त्यांनी रिपब्लिकन ऐक्याच्या प्रयत्नावर थेट टीका करत आपला जनाधार दाखवून दिला.
वंचित बहुजन आघाडी अ- अनेक ठिकाणी लढायला जाते, मात्र बऱ्याचदा असं होतं की चर्चा होते महाविकास आघाडीसोबत, मला शेवटच्या टप्प्यात ते सोबत घेत नाही. काय वाटतं, यंदा तसे हो- होईल स्थानिक पातळीवर अरेंजमेंट?
हे बघा, मी तुम्हाला परत सांगतोय, तुम्ही आश्वासन घेऊन या की महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे, मग चर्चेला बसू ना. तुम्हाला सांगितलंय कोणी महाविकास आघाडी एकत्र लढतीये का? साहेब, तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की महाविकास आघाडी एकत्र लढतीये?
तुमची भूमिका स्पष्ट करा ना.
नाही, मग
त्यांची चर्चा चर्चा चालू आहे सर इतर लोक काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी
मग चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो. त्यांची चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो.
आणि अ, सर एम I सोबत एम I एमचं बी टीम आपल्याला म्हणतायत, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
काय
एम I एमचे जे कार्यकर्ते आहेत त्याचे बी टीम आपल्याला अ, म्हणतायत, त्याच्याबद्दल काय?
एम I एमचे कोणी कार्यकर्ते नाही आहेत, एम I एमचे कोणी नेते नाही आहेत. कोणतरी दोन सोशल मीडियावरनं वक्तव्य करतात, त्याच्याकडे मी लक्ष नाही देत.
अ, रिपब्लिक रिपब्लिकन पक्षांच्या ऐक्याबद्दल इतर लोक आवाहन करतात की प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व स्वीकारावं, काय भूमिका आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपण आत्ताची नांदुराची सभा बघितली. नांदुरा हे तालुक्याचं ठिकाण आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. इकडे जितकी मोठी सभा वंचित बहुजन आघाडीची झाली बाळासाहेब आंबेडकर उपस्थित नसताना, तितकी तरी या पाच पक्षांची मुंबईमध्ये आझाद मैदानला झाली का सभा? नाही. तर मग मी या पाच पक्षांना म्हणतो की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारा आणि तुमचे पक्ष वंचितमध्ये विलीन करा.
तर रिपब्लिकन ऐक्याच्या चर्चेला आता वंचित बहुजन आघाडीतून विलीन व्हा असं उत्तर मिळालं आहे. आंबेडकरी संघटनेचं ऐक्य साध्य होईल का की की पुन्हा नवा वा की पुन्हा नव्या वादाची ठिणगी पेटेल हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल.